Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्यातील खासगी रुग्णालयातील नर्सला सायबर चोरट्यांनी मैत्रीच्या जाळ्यात ओढून अमेरिकेतून डॉलर सोने पाठवल्याचं सांगून तब्बल 13,20,000ची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी आंबेगाव पठार येथे राहणाऱ्या 38 वर्षीय नर्सनं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार डॉक्टर मार्क बक्षी नावाच्या व्यक्तीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी नर्सचा आणि सायबर चोरट्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून परिचय झाला. यानंतर सायबर चोरट्यानं फोन आणि व्हॉट्सअप मेसेज करून ओळख वाढवली. सायबर चोरट्यानं फिर्यादी यांच्यासाठी गिफ्ट पार्सल म्हणून अमेरिकन डॉलर आणि सोने पाठवतो असं आमिष दाखवून हे पार्सल मिळवण्यासाठी कस्टम ड्युटी, मनी लॉन्ड्रिंग शुल्क, डॉलरचे भारतीय पैशांमध्ये बदलण्यासाठी भारतीय सरकारचा टॅक्स म्हणून फिर्यादी यांच्याकडून वेगवेगळ्या बँक खात्यावर 13,20,000 ऑनलाईन पाठवायला सांगून आर्थिक फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा मंगल मोडवे हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.